नमस्कार. आज विसावा अभंग पाहूया. आजच्या अभंगातून तुकाराम महाराजांनी भक्ती, आपल्याला असलेला देह अभिमान आणि याच्यामधून परमात्म्याशी एकरूप होण्याचा त्यांचा अनुभव किती सुंदरपणे मांडला आहे ते बघूया. शिकविले तुम्ही ते राहे तोवरी, मज आणि हरी वियोगतो. मला असं वाटतं की या या ओवीमधून ते आपल्या गुरूंना उद्देशून बोलत असावेत. आपण गुरु का करतो तर तो मार्गदर्शनासाठी, आपल्याला आयुष्यात जे हवं आहे ते मिळवण्यासाठी. या ओवीमधून महाराज आपल्या गुरूंनाच बोलत असावेत की तुम्ही मला जी वाट दाखवली त्या वाटेवर मी चाललो, तुम्ही जे सांगितलं ते मी सगळं ऐकलं, पण त्या मार्गावर चालताना माझं आणि देवाचं एकरूप होणं झालं नाही, आमच्यामध्ये अजूनही वियोग आहे. याचा अर्थ असा असावा की भक्तीचा मार्ग चालताना आपल्याला देहाभिमान असतो. हा देह म्हणजेच मी आहे असं आपण मानून बसतो. अहंकाराची भावना असते आणि म्हणूनच आपल्यामध्ये द्वैताची भावना जाणवते. देव आणि मी वेगळा आहे असं आपल्याला वाटतं आणि म्हणूनच ते त्यांच्या गुरूंना म्हणत असावेत की मला जे हवं होतं ते इप्सित अजून साध्य झालं नाही. लगेचच दुसऱ्या ओवीत ते म्हणतात, प्रसंगी या नाही देहाची भावना, तेथे या वचना कोण मानी. म्हणजे गुरुनी सांगितलेला मार्ग चालताना कधीतरी असाही प्रसंग येतो, म्हणजे आपल्या भक्तीने प्रयत्नाने असा प्रसंग येतो जेव्हा देहाची भावना तर नाहीशी होते, अहंकार गळून पडतो. देहाची भावना नाहीसा होणे, अहंकार गळून पडणं म्हणजे काय, तर आत्मज्ञानाचा अनुभव येणं, आपलं आत्मबल वाढणं. हा आत्मज्ञानाचा अनुभव म्हणजे जेव्हा आपण आपल्या शरीराची आपली ओळख फक्त शरीरापुरती ठेवत नाही, तर याच्या पलीकडेही आपण कुणीतरी आहोत असं वाटणं. आणि हा आत्मज्ञानाचा अनुभव शब्दात सांगता येत नाही आणि तो शब्दात सांगता येत नाही कारण तो फक्त अनुभवता येतो. त्यामुळे तुम्ही काय अनुभवलंय त्यावर लोक तुम्हाला सांगता येत नाही, त्यामुळे लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत, असं महाराज या दुसऱ्या ओवीत म्हणतात. आणि शेव शेवटच्या ओवीत तुका म्हणे चित्ती बैसला अनंत, दिसो नेदी नित्य अनित्य ते. त्यांना यातून असं म्हणायचं असेल की जेव्हा देहाभिमान गळून पडला, अहंकार संपला, तेव्हा मला माझ्या चित्तात तो परमेश्वर बसला आहे असं वाटलं. आणि जेव्हा चित्तात परमेश्वर बसतो तेव्हा नित्य आणि अनित्य यांच्यामध्ये फरक दिसत नाही. आणि कदाचित हा आत्मज्ञानाचा सर्वोच्च टप्पा असावा, जिथे भक्त आणि त्याचा देव यांच्यातील भेद संपतो.
या अभंगातून महाराजांना आपल्याला हेच सांगायचं असेल की भक्ती म्हणजे केवळ नामस्मरण नव्हे, तर आपल्याला असलेला देहाभिमानाचा त्याग, तो त्याग करणं आणि आत्म्याशी एकरूप होणं. ते म्हणतात, जेव्हा मन पूर्णपणे परमेश्वरात विलीन होतं तेव्हा नित्य अनित्य, सुख दुःख यांचा फरक उरत नाही. आणि हा अनुभव फक्त सांगता येत नाही, तर तो फक्त अनुभूतीतूनच समजतो. येणाऱ्या प्रत्येक अभंगासाठी आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.